नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी दर पौर्णिमेला करण्यात येणारी सत्यनारायण पूजेची मांडणी कशा प्रकारे करावी, त्याचप्रमाणे शॉर्टकट आणि कमी वेळेत कशा प्रकारे मांडणी करावी हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी, नेहमीप्रमाणे आज गुरुवार आणि गुरुवारी जरा जास्तच गडबड असते माझी आणि विशेष म्हणजे गुरुवारी पूजा वगैरे तर असतातच, पण माझा उपवाससुद्धा असतो. आता तुम्हाला वाटेल किती उपवास करते, पण काय आता श्रावण महिना सुरू आहे, श्रावणी सोमवार सुरू आहेत, प्रदोष सुरू आहे आणि त्यानंतर कालच प्रदोष झाला आणि आज गुरुवार, तर एकामागे एक उपवास सुरू आहेत. तर सकाळची सगळी गडबड, कामं वगैरे आटोपली, महादेवाच्या मंदिरातसुद्धा सेवा करून आले आणि आल्यानंतर माझं जे उपवासाचा जो नाश्ता होता तोही मी केलेला आहे, कॉफी आणि ॲपल खाल्लेला आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते आहे की मी कशा प्रकारे सत्यनारायण पूजेची सर्व तयारी करते. या पूजेसाठी आपल्याला तीन सुपाऱ्या लागणार आहेत. त्या सुपाऱ्या तुम्हाला विकत आणायच्या आहे. जेव्हा तुम्ही सत्यनारायण पूजेचं सामान आणायला जाल तेव्हा त्यामध्ये हार, फुलं, दुर्वा, तुळशीची पानं, अष्टगंध, त्यानंतर तीन सुपाऱ्या हे सर्वात महत्त्वाच्या वस्तू तुम्हाला लागणार आहेत. आणि ह्याच तीन सुपाऱ्या आपल्याला प्रत्येक पूजेच्या वेळेला वापरायच्या आहेत. तर मी काय करते ना की अशा प्रकारे चार छोटे छोटे पेपर कापून घेते आणि मग त्यानंतर त्या पेपरवर लिहून ठेवते की कोणत्या देवतेची सुपारी आहे ते त्या पेपरवर लिहून ठेवते. म्हणजे कुलदेवतेची सुपारी असेल तर त्या पेपरमध्ये कुलदेवतेची सुपारी आपण ठेवायची. म्हणजे पुढच्या वेळेस जेव्हा आपल्याला पूजेला सुपारी लागते तेव्हा ती आपल्याला ओळखायला येते. म्हणजे सुपाऱ्या एक्सचेंज होत नाही. असं होत नाही की आज गणपतीची सुपारी आपण वापरली आणि पुढच्या वेळेस ती सुपारी आपण कुलदेवतेची सुपारी म्हणून वापरतोय, तर ही चूक होत नाही. ही एक शॉर्टकट आहे, एक आयडिया आहे जी मी करते आणि तुम्हालाही ही खूपच सोयीची पडेल आणि उपयुक्त ठरेल. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा एक छोटेसे पेपरवर नाव लिहून घ्या, गणपतीची सुपारी, कुलदेवतेची सुपारी आणि वरुण देवतेची सुपारी. आणि अशा प्रकारे छोट्याशा पॅकेटमध्ये मी गुंडाळून ठेवते ह्या सर्व सुपाऱ्या. पुढच्या वेळी जेव्हा पौर्णिमेला मला पूजेला ह्या सुपाऱ्या लागतील तेव्हा डायरेक्टली हेच पॅकेट मी यूज करते. तर आता मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये पटापट दाखवते की मी मांडणी कशा प्रकारे करते. ही पूजा पूर्वेला तोंड करून करायची आहे. तर ज्या कोपऱ्यामध्ये तुम्ही पूजा करणार आहात सर्वप्रथम तो कोपरा स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर तिथे रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढताना मध्ये एक स्वस्तिक अशा प्रकारे काढायचा आहे व त्यानंतर तिथे आपल्याला चौरंग ठेवायचा आहे. हा चौरंग अतिशय स्वच्छ असला पाहिजे, पुसून वगैरे घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला कोरे वस्त्र अंथरायचे आहे. कोरे वस्त्र कोणतेही चालतं, सफेद घेतले तरीही चालेल. तर त्यानंतर आपल्याला एक छोटासा सत्यनारायण देवाचा फोटो लागणार आहे. डेकोरेशनसाठी मी इथे मागे मोरपीस लावलेले आहे. तर अशा प्रकारे मी मांडणी करून घेत आहे. त्यानंतर हे जे गहू आहेत ते आपल्याला लागणार आहे. साधारणतः दोन मूठ गहू आहेत आणि हे ह्या डब्यामध्ये मी भरून ठेवले होते. पुढच्या वेळेस जेव्हा मला गहू पूजेसाठी लागतील तेव्हा हाच डबा मी पुन्हा घेणार आणि हेच गहू पुन्हा वापरणार. तर आता इथे आपण कलश रेडी करून घेत आहोत. कलशामध्ये दुर्वा, अक्षदा, हळद, कुंकू, एक सुपारी, एक रुपया तुम्ही टाकू शकता. आता आपल्याला तांदूळ लागणार आहेत. हे तांदूळ सुद्धा मी डब्यामध्ये भरून ठेवते आणि जेव्हा मला पूजेला लागतील तेव्हाच मी हे तांदूळ यूज करते. अन्यथा हे डब्यामध्ये भरून माझ्या देवाच्या ज्या वस्तू ठेवलेल्या असतात तिथे त्या कपाटात ठेवलेले असतात. तर अशा प्रकारे एक छोटंसं तामण घेतलेलं आहे, त्यामध्ये हे तांदूळ आपल्याला पसरवून ठेवायचे आहेत व त्यामध्ये आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. कलशामध्ये पाच खाऊची पानं मी ठेवलेली आहे, नागवेलीची पानं. त्यानंतर हे जे भा तांदळाने भरलेले ताट आहे ते आपण इथे कलशावर ठेवणार आहोत. आपल्याला यासाठी भरपूर फुलं लागणार आहेत, हार लागणार आहेत. त्यानंतर मी गजरेसुद्धा आणले आहेत कारण मला आवडतं गजरे व्हायला देवांना. तर अशा प्रकारे माझी फुलांची टोकरी जी आहे ती मी रेडी केलेली आहे. तर आपण अशा प्रकारे सर्व सामान व्यवस्थित बाजूला घेऊन पूजेला बसलो तर आपली वेळेवर धावपळ होत नाही. जो हार आणलेला आहे तो देवाला आपण लगेच अर्पण करायचा आहे. त्यानंतर खाऊची पानं जी आहेत ती आपल्याला डबल डबल म्हणजे जोडीने ठेवायची आहे. दोन तिन्ही देवांसाठी आपल्याला दोन दोन पानं लागणार आहे. म्हणजे या तीनही ठिकाणी तीन पा तीन आपल्या सुपाऱ्या ज्या आहेत आपण त्या ठेवणार आहोत. पहिली सुपारी गणपतीची, दुसरी कुलदेवतेची आणि तिसरी वरुण देवतेची. अशी तीनही सुपाऱ्या आपण ज्या बांधून ठेवलेल्या होत्या त्याचप्रमाणे ते उघडून ते तशाच ठेवायच्या आहेत. आणि पूजा झाल्यानंतर ही जी सुपारी आहे ती त्याच नावाच्या चिठ्ठीमध्येच ठेवायची आहे. म्हणजे पुढच्या वेळेस आपली धावपळ होत नाही, वेळ वाचतो आणि खूप कमी वेळेमध्ये आणि साध्या सोप्या पद्धतीने आपली पूजा होऊन जाते. तर ही माझी आयडिया आहे, मी अशाच प्रकारे फॉलो करते. गहू आणि तांदूळसुद्धा मी डब्यांमध्ये अशाच प्रकारे भरून ठेवते. तर अशा प्रकारे तुम्ही कराल तर तुम्हालाही बरं पडेल. तर ही जी सुपारी आहे ही चंद्रदेवतेची आहे, ही सुद्धा मी छोट्याशा चिठ्ठीमध्ये लिहून ठेवते म्हणजे ती मला यूज करता येते. आणि इंद्रदेवतेची ही दुसरी सुपारी आहे. तर हे कंपल्सरी नाही आहे, चंद्रदेवता आणि इंद्रदेवतेची सुपारी मी ठेवते कारण पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजाही त्यानिमित्ताने आपल्याकडून होऊन जाते. तर अशा प्रकारे आता पूजेची पूर्ण मांडणी झालेली आहे. तीन वाट्या आपल्याला खडी साखरेच्या तयार करायच्या आहे. खडी साखर नसेल तर साधी साखरही घेतलेली चालते, मी सुद्धा साधी साखरच घेतलेली आहे. अशा प्रकारे पूर्ण मांडणी झाल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचा म्हणजे शिरा, नैवेद्याचा शिरा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे निरांजन सुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि पूजेला बसण्याच्या आधी आपल्याला निरांजन प्रज्वलित करून घ्यायचं आहे. अगरबत्ती सुद्धा प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर घंटा आपल्याला इथे लागणार आहे, हळद कुंकू लागणार आहे आणि अष्टगंध सुद्धा लागणार आहे. या सर्व गोष्टी पूजेला बसण्याच्या आधीच आपल्याला बाजूला घेऊन बसायच्या आहेत, म्हणजे वेळेवर आपल्याला उठबस करण्याची गरज पडणार नाही. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, अगब अगरबत्ती सुद्धा लावून घ्यायची आहे आणि पोथीमध्ये दिलेल्याप्रमाणे आपल्याला पूजाविधी करायचा आहे.
तर पूजेची मांडणी कशी करायची आहे ते मी तुम्हाला आतापर्यंत दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी जेव्हा तुम्ही करून घेता तेव्हा तुम्ही जवळजवळ तुमचं पन्नास टक्के काम झालेलं असतं. पूजेची मांडणी झाली की त्यानंतर तुम्हाला प्रसादाचा शिरा बनवायला घ्यायचा आहे. म्हणजे माझं विचाराल तर मी असं करते की दुपारीच सर्व तयारी करायला सुरुवात करते आणि पूजेची मांडणी वगैरे करून ठेवते आणि एकदा पूजेची मांडणी झाली की मी मग त्यानंतर मग मी प्रसाद करायला घेते. प्रसाद हा एक वाटीभरच बनवायचा आहे. आपल्या घरातल्या जेवढे मेंबर्स आहेत तेवढ्यांना पुरेल एवढाच प्रसाद आपल्याला बनवायचा आहे. बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला हा प्रसाद द्यायचा नाहीये. जशी की आपली नॉर्मल सत्यनारायणाची पूजा असते की आपण सगळ्यांना बोलवतो आणि प्रसाद देतो, मोठी पूजा करतो, तर ही पूजा तशी नाहीये. ही पूजा आपल्याला घरातल्या घरात करायची आहे आणि फक्त घरातल्या व्यक्तींनाच तो प्रसाद आपल्याला द्यायचा आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही पूजेला बसता तेव्हा पूजेला बसताना कोणकोणत्या गोष्टीची तयारी करायची आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अष्टगंध तयार करून इथे बसायचं आहे. अष्टगंध, त्यानंतर तुम्हाला अक्षता, हळद, कुंकू, तुळशीची पानं सुद्धा घेऊन बसायची आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो वाटीमध्ये प्रसाद तुम्ही जो घेतलेला आहे तो खडी साखरेचा किंवा साखरेचा अशा प्रकारे तीन वाट्या आपल्याला रेडी करायच्या आहेत. आणि एकदा तुम्ही ही पूजा अशा प्रकारे मांडली आणि पूजेला बसले की मग हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक आहे श्री सत्यनारायण पूजा विधी. तर हे पुस्तक तुम्हाला स्वामींच्या कोणत्याही केंद्रात मिळून जाईल किंवा पुस्तकाचं जिथे दुकान आहे अशा कोणत्याही दुकानात तुम्हाला हे पुस्तक मिळून जाईल. या पुस्तकामध्ये संपूर्ण पूजा विधी लिहिलेला आहे की कशी करायची आहे पूजा, ज्याप्रमाणे याच्यात लिहिलेलं आहे त्याचप्रमाणे तुम्हाला हे पुस्तक वाचता वाचता पूजा विधी करायची आहे. अगदी सोपं आहे, कोणीही करू शकता. म्हणजे ज्यांनी नसेल आतापर्यंत केली, बिगिनर्स असाल, सुरुवात असेल किंवा पहिलीच वेळ असेल तरी सुद्धा तुम्ही एकदम इझिली ही पूजा करू शकता. असं होतं की आपल्याला सुरुवातीला आपण थोडेसे गोंधळतो, पण हे पुस्तक इतकं छान आहे. या पुस्तकामध्ये सगळं व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे की तुम्हाला कशा प्रकारे पूजा करायची आहे. तर तुम्ही जर मी सांगितल्याप्रमाणे आधी मांडणी केली आणि अष्टगंध वगैरे सर्व सामग्री तुम्ही अशी जवळ घेऊन बसलात तर तुम्हाला दहा वेळा उठबस करायची गरज लागणार नाही. शांतपणे बसून तुम्ही पुस्तकात दिलेल्याप्रमाणे पूजा करू शकता. पूजा झाल्यानंतर तुम्हाला जो प्रसाद आहे तो तुम्ही खायचा आहे, घरातल्या सर्वांना वाटायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जर कोणती मनोवांछित इच्छा असेल, सम समजा तुम्हाला एखादी इच्छा आहे की असं उदाहरण घेऊया की तुमच्यावर खूप कर्ज परिस्थिती आहे आणि तुम्हाला या कर्जातून सुटका हवी आहे, तर तुम्ही असा संकल्प सोडू शकता की मला मी आजपासून अकरा सत्यनारायण म्हणजे अकरा करा, पाच करा, सात करा, नऊ करा, तुम्हाला जेवढे करायचे तेवढे सत्यनारायण तुम्ही बोलायचं आहे संकल्पामध्ये. संकल्प घेताना हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, पाच तांदळाचे अखंड दाणे घ्यायचे आहेत आणि खाली तुम्ही एक ताम्हण घेऊ शकता आणि ते पाणी हातात घेऊन तुम्ही संकल्प अशा प्रकारे करायचा आहे की माझं नाव असं असं आहे, मी ह्या गोत्रातली आहे, त्यानंतर मी स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी असून केंद्रात मिळालेल्या मिळालेल्या मार्गदर्शनानुसार किंवा तुम्ही असं पण बोलू शकता की मला जे मार्गदर्शन मिळालेलं आहे त्या मार्गदर्शनानुसार मी ही सेवा करायला आजपासून सुरुवात करणार आहे, म्हणजे आजच्या पौर्णिमेपासून आणि इथून पुढच्या सात पौर्णिमा, पंधरा पौर्णिमा, दहा पौर्णिमा, अकरा पौर्णिमा मी करेन असं तुम्हाला या संकल्पामध्ये म्हणायचं आहे. त्यानंतर तुमची इच्छा सांगायची आहे की तुम्ही कोणत्या इच्छेसाठी ही सेवा करणार आहे आणि भगवान विष्णूंना विनंती करायची आहे की माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा आणि निर्व निर्विघ्नपणे ही सेवा माझ्याकडून करून घ्या. त्यानंतर ते पाणी तुम्हाला तामणात व्हायचं आहे आणि हा संकल्प तुम्हाला सेवा सुरू करण्याच्या आधी करायचा आहे. लक्षात ठेवा, हा संकल्प सेवा सुरू करण्याच्या आधी म्हणजे जेव्हा तुम्ही पूजेला बसाल तेव्हा तुम्हाला आधी संकल्प सोडायचा आहे, त्यानंतर तुम्हाला पुढची पूजाविधी करायला सुरुवात करायची आहे. तर हे खूप सिंपल आहे, खूप सोपं आहे. एकदा तुम्ही पूजा केली ना की पुढच्या वेळेस तुम्हाला काहीही असा भार वाटणार नाही की आपण ही पूजा म्हणजे एवढी घरामध्ये करतोय. एकदा आपल्याला सवय होते ना त्या गोष्टींची तर आपल्याला काहीच वाटत नाही. तर ह्याच्यात दिलेल्या, ह्या पुस्तकात दिलेल्या मार्गदर्शनानुसार तुम्हाला या तिन्ही सुपाऱ्यांची पूजा करायची आहे. हे तिन्ही सुपाऱ्या म्हणजे पहिली सुपारी गणपतीची, दुसरी कुलदेवतेची आणि तिसरी वरुण देवतेची आहे. तर जेव्हा आपण ह्या तीनही सुपाऱ्यांची सेवा करतो आणि त्यानंतर आपण हे जे धान्य आहे त्या धान्याची सुद्धा आपल्याकडून सेवा घडते. म्हणूनच ही सेवा जी आहे ती शीघ्र फलदायी आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी त्यानंतर कर्ज परिस्थिती असेल आणि पैसा आलेला टिकत नसेल तर ह्या सर्व आर्थिक अडचणींसाठीच ही सेवा केली जाते. तुम्हाला तर माहिती आहे की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची जिथे कृपा असेल तिथे पैशाची कधीही कमतरता भासत नाही. तर ह्या सेवेमध्ये आपल्याकडून जवळजवळ धान्याची सेवा होते. त्यानंतर हे जे तीन सुपाऱ्या आहेत त्या सुपाऱ्या म्हणजेच भगवान गणपती, कुलदेवता आणि वरुण देवता ह्या तीनही देवतांची मी आपल्याकडून सेवा होते. त्यानंतर ही जी सुपारी आहे ती चंद्रदेवतेची आहे आणि पौर्णिमेला चंद्रदेवतेची पूजा आपल्याकडून होते. आणि त्यानंतर ही जी सुपारी आहे ती इंद्रदेवतेची आहे. म्हणजे आपल्याकडून सर्व देवतांची आपल्याकडून सेवा आणि पूजा घडणार आहे. आणि जेव्हा आपण अशा उच्च कोटीची सेवा करतो त्या आणि जर ती आपण मनापासून करतो तर ती इच्छा पूर्ण केल्याशिवाय भगवान विष्णू राहणार नाही. कारण जिथे भगवान विष्णूंची सेवा आणि पूजा होते तिथेच माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. तर मी तुम्हाला एकदम शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही तुमच्या ज्याही आर्थिक अडचणी असतील त्या शंभर टक्के दूर होणार आहेत. म्हणजे मी तुम्हाला माझा अनुभव सांगेन की मा माझी जेव्हा मी ही सेवा करायला सुरुवात केली होती तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यामध्ये खूप मोठा फरक झालेला आहे. आणि जवळजवळ माझ्या मी अकरा सत्यनारायण पूजेचा संकल्प केला होता. पाच सहा पूजा होता होताच म्हणजे पाच सहा पौर्णिमेच्या पूजा पूजा माझ्या पूर्ण होता होताच माझे बहुतेक म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के माझ्या अडचणी, आर्थिक अडचणी दूर झालेल्या होत्या. आणि आता सांगाल तर एकदमच व्यवस्थित आहे सगळं स्वामींच्या कृपेने आणि भगवान विष्णूंच्या भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने. तर टचवूड की सगळं व्यवस्थित आहे. पण जर माझ्या अशा कोणत्या मैत्रिणी आहेत की ज्या खरंच खूप अडचणीत आहेत तर त्यांनी नक्की या सेवेचा म्हणजे उपभोग घ्यावा, लाभ घ्यावा आणि अनुभव आला तर माझ्याशी नक्की शेअर करा. तर मी माझ्या परीने जेवढं तुम्हाला सांगता येईल, जेवढं दाखवता येईल तेवढं कळकळीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर इथे एक गोष्ट मिसिंग आहे, ती म्हणजे इथे चार आंब्याच्या डहाळ्या लावायच्या आहे चारी बाजूनी, त्या मी लावलेल्या नाहीये कारण उद्या पौर्णिमा आहे. व्हिडिओ मी आज शूट करते आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आंब्याच्या डहाळ्या मला मिळाल्या नाही, त्यामुळे मग मी ते अशीच पूजा मांडलेली आहे. आता उद्या मी इथे आंब्याच्या डहाळ्या ठेवणार आहे. तर ह्या पूजेमध्ये मी जेवढं दाखवता येईल माझा म्हणजे प्रयत्न पूर्ण केला की सगळं दाखवण्याचा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वांनी नक्की श्रावणातल्या पौर्णिमेला ही पूजा करा आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.